दादा, थोडाच वेळ राहिलेला आहे, थोडेच तास राहिलेले आहेत की आपण एक निर्णय घेणार आहे. नक्की आता शेवटच्या टप्प्यात तरी सांगणार का की काय निर्णय राहील?
बघा, संपूर्ण जुन्नर तालुक्यामध्ये जे राजकीय वातावरण आपण पाहतोय त्या राजकारणाच्या सेंट्रलाइज मी काम करतो. दोन हजार सात पासून मी जसं तालुक्यामध्ये आलोय तसं तालुक्याचं सगळं राजकारण शरद सोनवणेच्या नावाच्या अवतीभोवती राहिलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की ते शरद सोनवणे म्हणून राहिलेलं नाही, तर शरद सोनवणे दोन हजार सात पासून लोकांच्या सुखात दुखात अडचणीमध्ये कुणाचे ऑपरेशन्स असतील, कुणाचे जास्त वाढलेली बिलं असतील, कुणाच्या मुलांचे शिक्षणाचे प्रश्न असतील आणि या अडी अडचणीतून किंबहुना मोफत सामुदायिक विवाह सोहळे असतील, गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार असतील, या सगळ्यामध्ये ज्या वेळेला आम्ही चोवीस तास काम करतो, म्हणजे ट्वेंटी फोर बाय सेवन, अशा वेळेला जनतेने मला दोन हजार चौदा ते एकोणीसच्या पाच वर्षाचा कार्यकाल दिला. त्याच्यामध्ये विकासाचा एक मोठा आलेख, एक मोठी उंची महाराष्ट्राने पाहिलेली आहे. त्यामुळे मी कुठलाही विषय जर चर्चेचा घेतला की लोकांना त्या ठिकाणच्या बाबतीमध्ये कुतूहल वाटणं साहजिक आहे. आज सायंकाळी सहा वाजता तालुक्यातली तमाम मायबाप जनता ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ येणार आहे आणि तिथे मी माझा निर्णय घोषित करणार आहे.
दादा, काल आढळराव पाटलांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केला, आपणही कोणत्या वेगळ्या गटात प्रवेश करणार आहेत का?
बघा, मी आपल्याला अतिशय प्रामाणिकपणे सांगू इच्छितो की आजच्या सायंकाळची घोषणा ही त्याच वेळेला त्याच शुभमुहूर्तावर होईल. शिवाजी आढळराव पाटलांची उमेदवारी ही राष्ट्रवादीच्या वाटाघाटीमध्ये ठरलेल्या चिन्हावर होण्यासाठी त्यांचा कालचा प्रवेश त्या ठिकाणी झाला. महायुतीमध्ये आम्ही सगळी मंडळी त्यांच्याबरोबर आहोत, परंतु त्यांचा प्रवेश झाल्यानंतर त्यांना आता उद्याच्या चाळीस दिवसाच्या आतमध्ये संपूर्ण शिरूर लोकसभेचे प्रत्येक गाव आणि प्रत्येक लोकांना भेटणं गरजेचं आहे. त्यामुळे कालचा त्यांचा प्रवेश झाला. त्यांच्या प्रवेशाला आमच्या सर्वांच्या मनापासून शुभेच्छा आहेत.
दादा, सगळ्यांना आता आस लागलेली आहे की दादा काय घोषणा करणार आहेत. आता त्यांना थोडेच तास राहिलेले आहेत, थोडी काय हिंट क्लू काय देणार का?
बघा, घोषणा हा एक संकल्प असतो आणि संकल्प पूर्ती नेण्यासाठी माझ्यासारख्या माणसाने आतापर्यंत जेवढे काही वचनं या तालुक्याला दिली त्या वचनाला मी कटिबद्ध राहिलो. लोक आजही पक्ष राजकारण याच्या बाबतीमध्ये गांभीर्याने घेतात. माझं म्हणणं असं आहे, शेवटी शरद सोनवणे हे नाव जे त्या तालुक्यामध्ये काम करणार आहे त्या नावाला सुद्धा आपण अधोरेखित केलं पाहिजे. जसं विखे पाटील एवढे पक्ष बदलले, पाच सहा पक्ष बदलले, साही वेळेला विखे पाटलांच्या मागं विखे पाटलांची जनता राहिली, दिलीप वळसे पाटलांच्या पाठीमागं सात वेळेला जनता राहिली, गणपतराव कैलासवासी आमदार गणपतराव पाटील यांच्या मागं अकरा वेळेला जनता राहिली, थोरात साहेबांच्या पाठीमागं बाळासाहेबांच्या पाठीमागं नऊ वेळेला जनता राहिली. शरद सोनवणेबरोबर जनता राहिली पाहिजे, घोषणा काही झाली तरी. आणि त्याच्यामध्ये भलं ह्या तालुक्याचं आहे, भलं सर्वसामान्यांचं आहे. लोकशाहीच्या खुर्च्या या सर्वसामान्याच्या हितासाठी असतात. भावनापेक्षा रणनीती महत्वाची आहे. आणि मला असं वाटतं की छत्रपती शिवराय हे रणनीतीने राजे झाले, अतिशय रणनीतीने त्यांनी स्वराज्य अटकेपार नेलं आणि म्हणून आजही भूमंडळावर किंबहुना त्रैलोक्यापासून तर या पृथ्वीवर त्यांच्या नावाचा जय जयकार आहे. म्हणून आम्हाला काम करण्यामध्ये आणि कामाबरोबर जनतेने आमच्यावर दाखवलेल्या विश्वासामध्ये आम्हाला खूप आनंद वाटतो. जो निर्णय होईल तो शरद सोनवणेच्या बरोबरीने आम्ही राहू, हा आत्मविश्वास या मातीने आणि या मातीतल्या माणसांनी मला दिला पाहिजे. कारण मी निर्विवाद काम करतो, निस्वार्थीपणे काम करतो. जी घोषणा होईल त्याला मला संपूर्ण पाठिंबा, ताकद माझ्या जनतेने द्यावी, असंच आव्हान मी या निमित्ताने आता करतो.
धन्यवाद दादा.